दशांश अपूर्णांकाच्या भागाकाराची आपण शाब्दिक उदाहरणं बघणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, पन्नास मीटर लांबीच्या दोरीचे आठ समान तुकडे केले. समान म्हणजे म्हणजे सारख्या लांबीचे तुकडे केले, तर प्रत्येक तुकडा किती लांबीचा असेल? आता पन्नास मीटर लांबीची दोरी आहे आणि तिचे आठ सारखे भाग केलेले आहेत, तुकडे केलेले आहेत. जेव्हाही कधी असं उदाहरण असतं की भाग केले किंवा तुकडे केले, वाटे केले, त्यावेळेला ते नेहमी भागाकाराचं उदाहरण असतं. मग आता आपण पन्नासला आठनी भागूया, म्हणजे आपल्याला कळेल की प्रत्येक भाग किंवा प्रत्येक तुकडा हा किती लांबीचा आहे. पण आता इथे पन्नास आणि आठ हे दोन्हीही पूर्ण अंक आहेत. मग इथे दशांश अपूर्णांकाचा भागाकार कुठे आला? तर बघूया आपण कुठे दशांश अपूर्णांक येतोय ते. आधी भागायला सुरू करूया. पन्नासला आठनी भागायचंय, आठ सक अठ्ठेचाळीस, मग बाकी उरली दोन. आणि आता आपण काय करतो की आपण दशांश अपूर्णांकांच्या भागाकारामध्ये शिकलो आहोत की बाकी शून्य येईपर्यंत आपण भागत राहतो. मग आता इथे पूर्ण अंकांचा भागाकार संपलेला आहे, पण आपण भागत अजून पुढे राहणार आहोत, म्हणून आपण पन्नासच्या पुढे एक दशांश चिन्ह देऊया आणि शून्य देऊया. आणि पूर्ण अंकांचा भागाकार संपला म्हणून उत्तरामध्ये एक दशांश चिन्ह देऊ आणि वरचा जो नवीन दिलेला शून्य तो खाली घेऊ, म्हणजे झाले वीस. मग आता वीसाला आठनी भागायचंय, आठ दुने सोळा, वीस मधून सोळा गेले, बाकी उरली चार. अजूनही बाकी शून्य नाहीये, म्हणजे आपण अजून एक वरती शून्य देणार आहोत आणि ते शून्य खाली घेणार आहोत, म्हणजे झाले चाळीस. आणि आठा पंचेचाळीस, चाळीसातून चाळीस गेले, बाकी उरली शून्य. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे सहा दशांश चिन्ह दोन पाच किंवा सहा पूर्णांक पंचवीस शतांश. म्हणजेच दोरीचा प्रत्येक तुकडा हा सहा पूर्णांक पंचवीस शतांश मीटर एवढ्या लांबीचा आहे. पुढचं उदाहरण बघूया. मीनाने अडीच तासामध्ये एकोणीस दशांश चिन्ह सहा दोन पाच किलोमीटर अंतर धावत पार केलं. तिचा धावण्याचा वेग ताशी किती किलोमीटर होता? आता अंतर किती पार केलेलं आहे तर एकोणीस दशांश चिन्ह सहा दोन पाच किंवा एकोणीस पूर्णांक सहाशे पंचवीस सहस्त्रांश अंतर पार केलं आहे. आणि अडीच तासात, अडीच तासात म्हणजे किती, दोन आणि अर्धा असतो तो अडीच असतो, म्हणजेच आपण लिहिणार दोन दशांश चिन्ह पाच.
अडीच तासामध्ये एकोणीस दशांश चिन्ह सहा दोन पाच अंतर पार केलंय, तर एका तासात ती किती पार करते तो तिचा झाला ताशी धावण्याचा वेग. म्हणजेच आपण एकोणीस दशांश चिन्ह सहा दोन पाचला दोन दशांश चिन्ह पाचनी भागायचं आहे. भागाकाराचं जे उत्तर येईल तो तिचा एका तासामध्ये धावण्याचा वेग आहे, म्हणजेच तो ताशी वेग आहे. ताशी म्हणजे काय? ताशी म्हणजे एका तासातला. आता हा भागाकार करायचा असेल तर आपण काय करतो की जो भाजक आहे, भाजक म्हणजे जो भागणारा आहे, त्याचं दशांश चिन्ह जाईल असं आपण बघतो. मग आता त्याचं दशांश चिन्ह एक घर उजवीकडे आपण सरकवणार, म्हणजेच आपण ज्याला भागतो आहोत त्याचं दशांश चिन्ह सुद्धा एक घर उजवीकडे सरकवलं पाहिजे. म्हणजेच आपण दोन्ही संख्यांना दहाने गुणणार आहोत. म्हणजे आपला भागाकार कसा दिसणार, तर असा दिसणार आहे एकशे शहाण्णव दशांश चिन्ह दोन पाच भागिले पंचवीस. मग आता पंचवीसनी भागूया. पंचवीसनी एकशे शहाण्णवला भागायचं आहे. आता कसं होणार की पंचवीस अठ्ठ दोनशे आहे, म्हणजे पंचवीस सत्त हा साताचा भाग लागेल. पंचवीस सत्ताले एकशे पंच्याहत्तर, एकशे शहाण्णव वजा एकशे पंच्याहत्तर, बाकी उरलेली आहे एकवीस. कसं मला कळलं एकवीस? तर पंच्याहत्तर आणि वीस पंच्याण्णव आहेत आणि इथे शहाण्णव आहेत, म्हणजे बाकी उरली एकवीस. आता पूर्ण अंक जे आहेत त्यांचा भागाकार झालेला आहे, म्हणजे आपण भागाकारामध्ये उत्तरामध्ये दशांश चिन्ह देणार आणि मग वरचा दोन खाली येणार. आता आपल्याला माहिती आहे की पंचवीस अठ्ठ दोनशे आहेत, दोनशे बारा वजा दोनशे बाकी उरली बारा, वरून पाच खाली घेतला आणि पंचवीस पाचशे एकशे पंचवीस म्हणजे बाकी उरली शून्य. म्हणजेच माझं उत्तर आलेलं आहे सात दशांश चिन्ह आठ पाच किंवा सात पूर्णांक पंच्याऐंशी शतांश. म्हणजेच मीनाचा धावण्याचा वेग हा ताशी सात दशांश चिन्ह आठ पाच किलोमीटर एवढा होता.